आपल्या कंधार शहराला ऐतिहासिक असा वारसा लाभला आहे.
आता नगर परिषदेची निवडणूक होती, या निमित्ताने शहरातील नागरिकांना काय हवंय?
Namaste Nanded सोबत जाणून घेऊयात कंधारकरांची मते.
कंधार तालुक्यामध्ये मुली मुलांना एक नगरपालिकेत ग्राउंड द्यावं एवढी इच्छा आहे.
कंधारचं म्हणजे बस स्टॉप आहे नावाला, परंतु तिथे स्वच्छताची म्हणजे काळजी घेत नाहीत स्वच्छतेची. आणि मुलींना सगळीकडे वॉशरूम फ्री असते, परंतु तिथं कंधारच्या बस स्टॉपला पाच रुपये घेतात, तर ते म्हणजे मोफत करायला पाहिजे त्यांना.
माझी आई स्वतः भाजीपाला विकते, तर अ, उन्हामध्ये बसावं लागते तिला खूप. तर अ, जे नगरपालिका आहेत ना, त्यांनी म्हणजे भाजी मंडी तयार केली पाहिजे.
काय करा, मतदान देऊन देऊन जीव कटाळून गेले आमचा.
हे तीस वर्ष झालं वस्ती बसली आहे, इथं कोणतीच सुविधा नाही, नाली नाही, रोड नाही. मतदानाला येतात दर पाच वर्षाला, आम्ही हेच बोलतात याला, त्यानं हो हो करतो म्हणतात, तिकडच जातात.
एस आर टी कॉलेजला रस्ता जाण्यासाठी खूप खराब आहे.
भाजी मंडीमध्ये लोकांना बसण्यासाठी एक जागा सोयीची करून द्यावी.
कंधारच्या मुलांचं एवढं दुर्दैव आहे की त्यांना नगरपालिकेकडून म्हणा, गव्हर्नमेंटकडून म्हणा, एक ग्राउंड अवेलेबल नाही.
महाराणा प्रताप चौक आहे ना, ते तिथून जे घोडस रस्ता जाते ना, ते रस्ता खूप दिवसापासून खराब आहे, तो चांगला झाला पाहिजे.